दानोळी येथील तरुणास गैरसमजुतीतून मारहाण, अखेर माफीनामा. उदगाव येथील मारहाण प्रकरण. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील जमावानं दानोळी येथील तरुणास गैरसमजुतीतून मारहाण करणाऱ्या व्यक्तीचा अखेरीस माफीनामा करण्यात आला.
दानोळी येथील तरुण रविवारी 15 सप्टेंबर रोजी उदगाव येथील नंदीवाले वसाहतीमध्ये महाप्रसादाचं जेवण जेवायला गेला होता. प्रसाद घेऊन परत येत असताना एका हॉटेलमध्ये गेल्यानंतर हॉटेल मालक व या युवकाच्यात किरकोळ वाद झाला. या वादात येथील नागरिकांनी चोर समजून त्या तरुणास मारहाण केली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सर्वच चोरांना बेदम मारल्याची खोटी वार्ता पसरली. मात्र प्रत्यक्षात तो युवक चोर नसल्याचे समजल्यानंतर उदगाव येथील जमावानं आमच्याकडून खूप मोठी चूक झाली असून आमच्याकडून कोणतीही चौकशी न करता मारहाण करण्यात आली असल्याची कबुली देत दानोळी येथील तरुणाची माफी मागण्यात आली. तसेच सदर तरुणाचा व्हायरल झालेला व्हिडिओ बातमी खोटी असून त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो असं सांगून या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्यात आला.
दिवसापूर्वी जे काय घटना घडली होती नंदीवाले वसाहत MIDCमध्ये काय जे नागरिक म्हणजे जे कोण माणूस जे कोण अनोळखी व्यक्ती आलता का नाही ते चुकीची समजुतीनं आमच्या पोरांनी जरा त्यांचं काय तर म्हणजे चुकीच्या मार्गाने जरा चोर समजून जरा चुकीचं हे केल्यात काय, आणि त्या व्यतिरिक्त जे काय व्हिडिओ व्हायरल झाला ते सगळं चुकीचा मार्ग आहे, म्हणजे चुकीचं झालेलं आहे ते आम्ही न काय कळवता ते सगळं म्हणजे ते आपल्या टीव्हीला वगैरे म्हणजे पेपरला वगैरे ते बातमी चुकीची झालेली आहे. त्याबद्दल जो कोण तो व्यक्ती होता ते अनोळखी म्हणजे धानोळीचा म्हणजे अनोळखी होता. अनोळखी असल्यामुळे जे काय मोबाईलवर ते व्हिडिओ झालेला आहे आणि ते टीव्हीला जी बातमी गेलेली आहे ते सगळं चुकीचं झालेलं आहे. त्या वतीनं त्या आम्ही त्या म्हणजे दानोळीच्या सगळ्या ग्रामस्थांची माफी मागतो एवढी.
आम्ही माफी मागतो. नंदीवाले वसाहत उदगाव ही घटना चोरीची होती, ती चोरीची नसून ही गैरसमजातनं आमच्या हातून चूक मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही माफी मागतो, सर्वांनी माफी मागतो. बातमी ही चुकीची आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वांची माफी मागतो. व्हायरल झालेली बातमी ही चुकीची आहे, आम्ही सर्वांनी मिळून माफी मागतो.
महानकार्य न्यूजसाठी अभय वाळकुंजे, दानोळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.